लग्नाच्या पहिल्या रात्री वधू खोलीत गेली. फक्त वीस मिनिटात बाहेर आली आणि म्हणाली, मला घस घटस्फोट हवाय. संपूर्ण घर हादरलं. कुणालाही काही समजत नव्हतं. इतर लग्नाची पहिलीच रात्र होती आणि एवढा मोठा निर्णय. वधू पूजाचे लग्न मोठ्या थाटात झाले होते. बँड बाजा, पाहुणे, जेवण, हास्य सगळं सुरळीत. दोन्ही कुटुंब खुश. पण आनंदाचा हा प्रवास फक्त काही मिनिटांचाच होता हे कोणालाही वाटलं नव्हतं. निरोप समारंभानंतर पूजा सासरी आली. घरातील स्त्रिया तिला सजवून तिच्या खोलीत घेऊन गेल्या. सर्वांनी मानलं, आता संसाराची पहिली पायरी सुरू झाली. फक्त वीस मिनिटात खोलीचं दार उघडलं आणि पूजा जोरात म्हणाली, मी या घरात राहणार नाही. माझ्या पालकांना फोन करा. सर्वजण ती थिजून गेले. पहिल्यांदा वाटलं चेष्टा असेल, पण तिच्या चेहऱ्यावर एकही हसू नव्हतं. न बोलणं, न स्पष्टीकरण, फक्त हट्टी शांतता. पती विशालने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. भाऊ, भावजय, आई सर्वजण तिच्या भोवती. काय झालं? काही त्रास झाला का? पण पूजा फक्त एकच वाक्य म्हणत राहिली, मी इथे राहणार नाही. माझ्या आईबाबांना फोन करा, बोलवा. पालकांना फोन केला गेला, ते आले, पण मुलगी त्यांनाही काही सांगत नव्हती. बाहेर लोकांचे जमाव, कुजबूज, संशय. नेमकं घडलं तरी काय, हा प्रश्न प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. चर्चा चालू असतानाच ग्रामपंचायत बोलावली गेली. पाच तास चौकशी, समजावणी, पण पूजा तरीही शांतच. तिच्या डोळ्यात भीती होती की हट्ट, कुणालाच समजत नव्हतं. शेवटी पंचांनी निर्णय घेतला, लग्न रद्द. पुरा विवाह सोहळा काही मिनिटात संपला. दोन्ही कुटुंबे हादरलेली. गावकऱ्यांमध्ये चर्चा. इंटरनेटवरही लोकांनी विनोद, मीम्स, प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. पण पूजा मात्र अजूनही शांत. आणि आता इतका मोठा निर्णय तिने अचानक का घेतला? सगळ्यांच्या मनात एकच संशय, काही गंभीर होतं का? तिला काय दिसलं? कोणाची काय चूक होती? त्या खोलीत नेमकं काय घडलं? सत्य समोर आलं आणि ते एवढं साधं होतं की कोणी कल्पनाही केली नव्हती. पूजाला काही तक्रार नव्हती, ना पतीबद्दल ना कुटुंबाबद्दल. ती फक्त लग्नाला तयारच नव्हती. पालकांच्या दबावाखाली लग्न केले. पण पहिल्याच क्षणी तिला जाणवलं, हा आयुष्यभराचा निर्णय मी निभावू शकणार नाही. आणि म्हणून पहिल्याच मिनिटात तिचं मन थांबलं आणि तिने सत्य बोलून टाकलं. सगळा सस्पेन्स फक्त एका साध्या सत्यावर संपला. ती स्वतः तयार नव्हती, पण बळजबरी नव्हती. त्यामुळे तिने थेट होकार रद्द केला.